स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा का परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली की पूर्व क्षितिजावर समाधानाचा तेजस्वी सूर्य चंद्रकिरणांना सोबत घेऊन आपल्यासाठी उगवतो. आपण त्या समाधानात मग आपले आयुष्य आनंदाने जगू शकतो. सर्वत्र परमेश्वराची पावले आपल्याला उमटलेली दिसू लागतात. लक्षात येते की परमेश्वर आपल्या अवतीभोवतीच आहे. हा अनुभव म्हणजे अखंड नामस्मरणाची दृश्य फलश्रुती आहे. स्वामी समर्थांच्या लीला विलक्षण असायच्या. त्यातलीच आपण एक आज चिमाची, त्यांच्या जी परमभक्त होती त्या चिमाची कथा आपण ऐकणार आहोत. स्वामी समर्थांच्या लीला विलक्षण असायच्या. जितका आपण त्यांचा खोलवर विचार करायला जावे तेव्हा लक्षात येते की परम फक्त परमेश्वरच ह्या अतर्क लीला करून जाणे. भोवती जमा झालेले स्वामींचे भक्त ह्या अतर्क कोटीतल्या लीला प्रत्यक्ष अनुभवत होते. आश्चर्याला जीवा फुटाव्यात असे खेळ स्वामी नित्य करीत राहायचे. स्वामींचे परमभक्त तर स्वामी जे काही सांगतील ते ते करायचे. भक्तांना एक खात्री होती की परमभरा भक्ताचे साकार रूप आहेत स्वामी. एकदा काय झाले, रामचंद्र नावाचा त्यांच्या भक्ताच्या अंगणात जी विहीर होती त्या विहिरीच्या कठड्यावर स्वामी आसन मांडी घालून बसले होते. गावोगावचे भक्त स्वामींभोवती दर्शनासाठी जमा झाले होते. रामचंद्र हा स्वामींचा परमभक्त होता. स्वामींनी विहिरीच्या कठड्यावर न बसता शेजारी जे आसन मांडलेले होते त्यावर बसावे असे त्याला वाटत असे. एक तर विहीर दोनशे फूट खाली खोल होती आणि कठडा एकदम निमुळता होता त्या विहिरीचा. आणि रामचंद्राला वाटायचे चुकून जर स्वामींचा तोल गेला तर आश्चर्य होते की रामचंद्र नावाच्या या मर्त्य भक्ताला ब्रह्मांडव्यापी स्वामी समर्थ विहिरीत पडतील की काय अशी भीती वाटत होती. स्वामींनी या आपल्या भक्ताच्या मनातली खळबळ ओळखली होती. इतक्यात काय झाले तर चिमा नावाची स्वामींची परमभक्त होती, ती हातात तांब्या घेऊन स्वामींना पाणी देण्यासाठी आली. ती वाक स्वामींना वाकून नमस्कार केला आणि खाली वाकली. तेव्हा स्वामींनी काय केले तर चिमाचा तो पितळेचा तांब्या विहिरीत फेकून दिला.
आणि आश्चर्य म्हणजे काय, तर चिमा खूप खूप जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, स्वामी तुम्ही माझा तांब्या विहिरीत फेकून दिलात. एकुलता एक तांब्या माझ्यासाठी माझ्यापाशी होता, आता मी पाणी कसे पिणार? स्वामी तिला म्हणाले, तुला तुझा तांब्या हवा असेल तर तू विहिरीत उडी टाक आणि तुझा तांब्या काढून घे. चिमाने मागचा पुढचा विचार अजिबात न करता धाडकन विहिरीमध्ये उडी टाकली आणि धपकन पडल्याचा आवाज त्या खोल विहिरीतून आला. ती चिमाने स्वामी आज्ञा पाळली होती. लोकांना काळजी वाटू लागली, म्हणून लोक दोर लावून विहिरीत उतरायची ते तयारी करू लागले. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की चिमाला कुणीही विहिरीतून वर काढू नका, ती कशाने बुडेल, येईल पाहिजे तर वरती. स्वामी असे म्हणण्यापर्यंत चिमा आपला तांब्या घेऊन वरती आली होती. आश्चर्य बघा, तांब्यातल्या पाण्याने तिने स्वामींचे पाय धुतले होते आणि पदराने स्वामींचे चरण हलक्या हाताने पुसले होते. हे सगळं पाहत असताना लोकांना तर आश्चर्याचा धक्काच बसला होता. स्वामी कृपेने चिमा तेजाने इतकी चमकत होती की जणू स्वामींनीच ती श्रीरूप धारण केलेले आहे असे वाटत होते तिच्याकडे बघून. अशा स्वामींच्या अनेक लीला तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. आतर्क्या अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.